हाडाची काडं करून पै पैसा साठवून पोरींची बोळवण करतात आईबाप. काळजाचा तुकडा परक्याला देऊन जगाची रीतभात निभावतात आईबाप. स्वप्न घेऊन मनी सासरी जातात पोरी. नशिबी सासरवास आला की काढतात पोरी. जराशा आधारासाठी जेव्हा तरसतात पोरी, पतीच्या तटस्थपणाने मात्र कोमेजतात पोरी. लग्नानंतरचे काही दिवस नव्याच्या नवलाईने, सणावाराच्या निमित्ताने, माहेरच्या येती जातीने, प्रियजनांच्या गाठीभेटीने मनातली दुःख थोडी हलकी करतात पोरी. आईबापाच्या नंतर मात्र एकट्या पडतात पोरी. मनातल्या मनातच हुंदके देतात पोरी. माहेरच्या बांगड्या आणि साडीसाठी तरसतात पोरी. स्वतःसोबतच हे दुःख घेऊन जगतात पोरी, घेऊन जगतात पोरी.